तर रामकृष्ण हरी मित्रांनो, मी TEJAS KAMATKAR परत एकदा आलो आहे भन्नाट असा स्वतःला अनुभव देण्यासाठी आणि तुम्हाला नवीन काहीतरी सांगण्यासाठी. तर आज आपण आलो आहे निमगिरीच्या पायथ्याशी आणि आज आपल्यासोबत आहे मेन कावेरी ताई <laughs> आणि डॅनी पण आहे मागं, तुम्ही पाहू शकता. आणि आपण आता सर्व माहिती निमगिरी किल्ल्याची जाणून घेणार आहे. तर आपण या माहितीमध्ये किल्ल्याचा सर्व इतिहास आपण जाणून घेणार आहे. तर आपण पाहूया.
निमगिरी किल्ला किल्ला हा जुन्नर शहरापासून हे, हे गाव आहे खाली निमगिरी गाव लागतंय. निमगिरी गावामध्ये हा किल्ला येतोय. खाली आपण ज्या ठिकाणी थांबलो तिथे एक शाळा होती, आपण शाळेच्या परिसरात थांबलो होतो. खांडाची वाडी म्हणून ते वाडी आहे तिथं, म्हणजे गावाचं निमगिरी गावाचीच एक छोटीशी वाडी आहे, त्या गावातून ट्रेकला सुरुवात होती.
साऱ्या लोकांचं म्हणणं असं असेल की हा तलाव आहे किंवा बारव आहे किंवा पाय बारव आहे, पण आपण हे ओळखलं कसं की ही पुष्करणी आहे? तर पुष्करणीच्या तिन्ही बाजूने देवकोष्टक असतात आणि उत्तरेची बाजू अशी असते का तिथे देवकोष्टक नसतात आणि पुष्करणीत जाण्यासाठी आपल्याला पायऱ्या पाहायला भेटतात. तर पुष्करणी म्हणजे काशी हे जसं एक पवित्र स्थान म्हणतो आपण, आणि काशीत स्नान केलं काय आणि पुष्करणीत स्नान केलं काय, दोन्हींचं महत्त्व तितकंच आहे की देवकोष्टकांमध्ये आपण असं म्हणतो की जे एकत्र सगळे देव आपण करतो त्याऐवजी जेव्हा आपण ह्या पुष्करणीमध्ये जातो, तिथे स्नान करतो, असं म्हटलं जातं की ब्रह्मा विष्णू आणि महेश ह्यांचं एकत्र संगम म्हणजे ही पुष्करणी असते. आणि पुष्करणी जिथे कुठे असते ना तिथे शिवमंदिर असतं. तर इथे तर शिवमंदिर दिसत नाहीये, पण इथे शिवमंदिर होतं. ते शिवमंदिर कालांतराने ते तिथलं नष्ट झालंय किंवा नष्ट झालं असेल. आणि इथलेच शिवमंदिरचे जे खांब आहेत किंवा जिथले काही अवशेष आहेत ना, ते आपल्याला आता पुढे मंदिर भेटेल देवीचं, तिथे मंदिर लागेल, तर ह्याचे अवशेष आपल्याला तिकडे पाहायला भेटतील का ते शिवमंदिर इथे होतं बट ते इकडनं उचलून आता तिकडे ठेवलेलं आहे. तर पुष्करणी म्हणजे राजस्थानमध्ये पुष्कर हे एक ठिकाण आहे, तिथे शिवशंकरांची मंदिरं आहेत आणि त्या प्रकारची रचना म्हणजे पुष्करणी. पुष्करणीची रचना कशी असते की आपण पहिलं स्नान करायचं, मग देवकोष्टकांमध्ये जे देव आहेत त्यांचं दर्शन घेऊन मग आपण शिवमंदिरात दर्शन घ्यायला जातो. आणि असं देखील म्हटलं जातं की सूर्याची पहिली किरण ही पुष्करणीमध्ये पडते.
आता इथं जास्त करून तुम्ही बघितलं असेल इथं सतीशिळा आहेत जास्त करून, ह्या सतीशिळा आहेत, विरगळी आहेत पण इकडे पुढच्या भागात आहेत त्या. टोटल इथं चाळीसच्या आसपास फॉरेस्ट डिपार्टमेंटला सापडलेल्या आहेत विरगळी, सतीशिळा या अशा काउंट केलंय त्यांनी. तर मग सतीशिळा काय का असेल इथं? तर गावातील एखादी कोणी प्रतिष्ठित महिला सती गेली असेल, मग तिच्या स्मरणार्थ त्या सतीशिळा इथं बनवल्यात.
चांगला नाही येणार आहे.
ओके <laughs> ठीक आहे, चालेल, काही विषय नाही.
ओके ओके, सावकाशा. हो मी पुढे जातो, तुमचे फोटो काढतो ना. शेखर सर वरती गेल्यावर लिंबू सरबत सगळ्यांना फ्री देणार आहे. <laughs> दीदी दमली का काय दीदी?
नाही रे, आपण जमलो पण ती नाही जमणार आज.
हा. आणि मित्रांनो आता आली आहे माझी बहीण. हे बघा कशी चढती आहे, दमली आहे, पसीना पसीना झाली.
मग म्हटलं पाच सात मिनिटात जर गाडी नाही आली ना मग आपण चढायला येतो.
ओके मॅडमला पुढे जाऊ द्या. थांबा एक मिनिट, मॅडमला पुढे जाऊ द्या.
चालते म्हटलं.
मला हात दे.
थांब ना, मेले होते, थांब मॅडम, चला थोडस चला, थोडस अंतर ठेवा मध्ये.
ओके ओके.
तुम्ही चला पहिलं मॅडम.
प्रत्येक गडावरती आपल्याला दरवाजे पाहायला भेटले. तर दरवाजा असतो म्हणजे दरवाजाच्या अगदी शेजारीच बुरुज असतो आणि दरवाजाच्या शेजारी बुरुज असतो म्हणजे असतोच. तर तो कशासाठी असतो? तर तो ॲज अ पिलर म्हणून काम करतो. अ, दरवाजाच्या संरक्षणासाठी असतो, एक मजबूत बांधा दरवाजाला त्याच्यासाठी असतो. मावळे त्याच्यावरती चढून दरवाजाचं रक्षण करतात. तर इथे सुद्धा आपल्याला बुरुज पाहायला भेटतो. तर हे झाड दिसतंय ना, ह्या झाडाची मुळे काही त्या बुरुजात गेलेली आहेत. तर हा एक बुरुज आहे आणि अगदी त्याच्या पलीकडे ह्या बाजूला सुद्धा बुरुज दिसत नाहीये, बट तिथे बुरुजाचे अवशेष आढळतात. तर तिथे देखील बुरुज आहे. आणि आतल्या बाजूला आपल्याला एक खोली दिसते. तर दरवाजाच्या अगदी आतमध्ये देवडी असते. तर आता सगळ्यांना देवडी क्लिअरच झाली असेल काय कन्सेप्ट आहे की दरवाजाच्या आतल्या साईडनी देवडी असते. तर तशी देवडी आपल्याला पाहायला भेटते. आणि हे सगळं स्थापत्य आपल्याला दिसतंय, मग याच्यावरतून आपण सांगू शकतो का इथं दरवाजा नक्कीच आहे होता. आणि त्याहून महत्वाचं म्हणजे आपल्याला येताना काही तळखडे दिसले आपल्याला, ते जे दरवाजाचा जो बेस असतो तो बेस उभा करण्यासाठी जो ब्लॉक असतो खालचा, त्या ब्लॉकमध्ये जे खांब उभे करतो आपण, जे दरवाजाचे मेन पिलर्स असतात ते पिलर त्या तळखड्यांमध्ये असतात. सो मग हे तळखडे आणि बुरुज, देवडी हे सगळं आपल्याला पाहायला भेटतं. तो दरवाजा तिथे नाहीये तरी पण आपण सांगू शकतो की तिथे दरवाजा होता. त्या देवडीला वरतून होल आहे आणि त्याच्या अगदीच इकडे हा बुरुज आहे, म्हणजे त्याचे अवशेष आहेत, त्याची रचना आहे तशी ह्या बुरुजाची. आणि पायऱ्या दिसल्या काही, तर आतमधून त्या देवडीतून आतमध्ये वरती बुरुजाला यायला एक जागा आहे, ती अगदी दुर्मिळ देवडी आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की ही देवडी डायरेक्टली बुरुजाला कनेक्टेड आहे. आणि बाकी आपण शिवनेरीवरती पाहिलं असेल वगैरे जे बुरुज आहेत, बुरुजाला आतून वेगळी वाट असते जायला आतमधल्या साईडने. तर इथे तसं नाही, इथे देवडीतूनच बुरुजाला वाट आहे जायला. तर मावळे त्या काळी तिथे देवडीतूनच वरती जात असतील, दरवाजावरती पहारा ठेवत असतील, येणाऱ्या जाणाऱ्या वाटेवरती पहारा ठे ठेवत असतील.
वरती आणि आता खड्डा दिसतो तिथं, तिथं हनुमानाची एक आकर्षक अशी मूर्ती आहे. आता गड किल्ल्यांवरती हनुमान का असतो याचं मी हडसरला पण तुम्हाला सांगितलंय. हनुमान शक्तीचं प्रतीक आहे. जुन्या काळातल्या लोकांना भूत प्रेत बाधा अंधश्रद्धा याच्यावरती लय विश्वास असायचा, त्या अंधश्रद्धा असायच्या. हनुमान चालिसेमध्ये पण वर्णन आहे, भूत प्रेत पिशाच निकट न आवे, म्हणजे हनुमानाचं नाव जर घेतलं तर आपण ते भूत प्रेत बाधा काही होत नाही. म्हणून मग गड किल्ल्यांवरती हनुमानाची मूर्ती असतेच. आणि गणपती बाप्पा तर माहिती आहे तुम्हाला, विघ्नहर्ता गणपती बाप्पा, कोणत्याही शुभ कार्यात गणपती बाप्पाची आराधना केली जाते. म्हणून गणपती बाप्पा आणि हनुमान हे दोन मूर्ती तुम्हाला पाहायलाच भेटतात. पण तिथं हनुमानाची मूर्ती आहे फक्त, म्हणून हनुमंतगड. इथं लोकल लँग्वेजमध्ये हनुमंत्या, हनुमंत्या पण असं वर्णन आहे इतिहासामध्ये त्याचं. हनुमंत्या, हनुमंत्याचं मग ते आपण उद्धट न बोलता आपण थोडंसं हनुमंतगड असं बोलतो. जोड किल्ले आहेत आता. आता तुम्ही आतापर्यंत एक एका दिवशी एकच किल्ला केला, अरे पण इथं तर दोन किल्ले पाहायला भेटतात. तिथे एक किल्ला हाय, दो दोघांची उंची तर सारखीच दिसते. मग याचं मी कारण तुम्हाला हडसर्व सांगितलं होतं. हडसर्व तुम्ही जेव्हा राजमार्गाने जेव्हा वरती येत आहे पायरी मार्गाने, उजव्या बाजूला जो टेकडी होती त्या टेकडीचा वापर न करता त्याला आपण बालेकिल्ला म्हणलं त्यांनी. तिकडं आपण डाव्या बाजूच्या याच्यावर गडमाथा, आपला मेन मुख्य गड हा डाव्या बाजूचा होता, जो उजवा पण समाविष्ट करून घेतला. महाराज काय करायचे, सांगायचे लोकांना का जर तुमच्या जर तुमचा जर किल्ला मजबूत जर किती असला, भरपूर तुमच्याकडं शत्रू सैन्य, तुमच्याकडं युद्ध साठा भरपूर आहे तुमच्याकडं, तटबंदी मज मजबूत आहे तुमची. जर आता तुम्ही बघितलं हा किल्ला जर मजबूत किल्ला आहे, इथं आपण एवढे जर मावळेत, खाली शत्रूने जर अटॅक केला आपल्यावरती, त्या जर कडावरून जर कोणी तोफांचा मारा केला आपला निभाव लागणार नाही. खालून येणाऱ्या याच्यावरती आपण गनिमी कावा करू शकतो. जर शेजारच्या किल्ल्यावरून जर कोणी हल्ला केला तर, म्हणून महाराज काय सांगतात, आजूबाजूचे जर गड किल्ले असतील तर त्यांना ते टेकड्या असतील तर त्यांना समाविष्ट करून घेतलं. ब्रिजिंग सिस्टीम म्हणतो आपण. हा एक प्रकारचा ब्रिज टाकून घेतलाय मध्ये. ब्रिजचं उदाहरण कुठं आहे, हाडसरवरती प्रॉपर असा एक ब्रिज दिसतो. इथं पण ब्रिज होता, पण त्याचं सगळं अवशेष पावसाचं प्रमाण इकडं जास्त आहे, सगळं ढासळून गेलंय. इथलंच उदाहरण घ्या, मुख्य आपलं दरवाजाचं, महादरवाजाचं, त्याचे पण तळखडे वगैरे सगळे निसटून खाली पडले. तर अशा प्रकारे मग आता काही ठिकाणी महाराजांनी असं वर्णन केलंय, जर एखादी टेकडी जर आपल्या किल्ल्याला जर समाविष्ट करता येत नसेल तर ती तोडून टाका, तोडून टाकायची, ती छिनून टाकायची, ती सगळं मोडून टाकायची ती, का शत्रू त्याचा वापर करू शकतो. आता किल्ल्यासारखीच टेकडी इथं मोठा किल्लाच येतो, याला तोडणं शक्य नव्हतं, म्हणून ब्रिजिंग करून त्याला समाविष्ट करून घेतलं याच्यामध्ये. मग किल्ल्यावरती मग तुम्ही बघितलं लेण्या आहेत काही ठिकाणी. आता मग लेण्यांचं वर्णन आपण धान्याचं कोठार असं पण करतो. धान्याचं कोठार हडसरवरती बघितलं सर्वांनी, अंडरग्राऊंड म्हणजे तिथं धान्य हे लोक साठवायचे, येणारा माल त्या धान्याच्या कोठारात साठवायचा आणि रात्रभर तिथं राहायचं. म्हणजे मुक्कामाची पण व्यवस्था ह्या सातवाहन काळातच झाली ती. म्हणजे व्यापारी मार्गाला संरक्षण देण्यासाठी हे किल्ले बांधलेले आहेत. शहाजीराजांनी माऊलीच्या तहामध्ये ह्या दोन किल्ल्यांचं वर्णन केलेलं आहे. तहामध्ये हे दोन किल्ले देऊन टाकले होते. मग आता दोन किल्ले का द्यायचे? आता तुम्ही म्हटलं आता एक जर किल्ला दिला असता तर काउंटर जास्तच होतो ना. दोन किल्ले दिले आम्ही, बघायला गेलं तर एकच किल्ला आहे हा, पण आम्ही तुम्हाला दोन किल्ले दिले असं सांगायचं होतं त्यांना.
ते शिल्प गजांत लक्ष्मीचं आहे, म्हणजेच मध्ये लक्ष्मी देवी आहे आणि बाजूने दोन हत्ती म्हणजेच दोन गज देवीवरती जलाभिषेक करतायत, देवीवरती जल जलवर्षाव करतायत. तर त्या शिल्पाचं असं महत्व आहे की ते शिल्प जिथे जिथे आढळतं, ज्या भागांमध्ये आढळतं तो भाग आर्थिक संपन्नतेने परिपूर्ण असतो आणि समृद्धतेने परिपूर्ण असतो. जसं की आपला जुन्नरचं आपण पाहिलं तर दोन हजार वर्षापूर्वी जुन्नरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात व्यापार चालायचा आणि जुन्नरचं नाव जीर्णनगर होतं दोन हजार वर्षापूर्वी. तर जसं त्याच जीर्णनगरमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात व्यापार चालायचा की देश विदेशांमध्ये व्यापार चालायचा. जसं की आज मुंबईला जे स्थान आहे आपल्या भारतामध्ये, मुंबई आपली आर्थिक राजधानी आहे, तसंच जीर्णनगर हे सातवाहनांच्या काळामध्ये उपराजधानी होती का, जिथे खूप प्रचंड खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्यापार चालायचा, अगदी मुंबईपेक्षाही जास्त. तर मग जिथे व्यापार चालायचा तो विभाग, तो तो प्रदेश अगदीच आर्थिक संपन्न असणार किंवा तो जो मुख्य व्यापार मार्ग होता तो मुख्य व्यापार मार्ग आपल्या नाणेघाटामधून होता आणि त्याच नाणेघाटाचं संरक्षण करायला हे सर्व किल्ले होते. आणि आज पण असं म्हटलं जातं की जुन्नरमध्ये सुद्धा आजही खूप साऱ्या बाजारपेठा आहेत. रविवार पेठ आहे, तेली बुधवार पेठ, दिल्ली पेठ, कल्याण पेठ. तर त्या त्या पेठांमध्ये त्या त्या भागाचा किंवा त्या प्रकारचा माल तिथे यायचा आणि मग तिथून तो डिस्ट्रीब्यूट व्हायचा, तिथून त्याची विक्री व्हायची. आणि जर हेच शिल्प गडांवरती आढळलं तर याला गजांत लक्ष्मी म्हणतात, जे की समृद्धतेचे प्रतीक आहे. आणि हेच शिल्प जर आपल्याला लेण्यांमध्ये आढळलं तर त्याला महामाया असं म्हटलं जातं, जे की बौद्धांची आई आपण असं त्याला म्हणतो. मी जिथे उभे उभी आहे इथे पाण्याच्या टाक्या आहेत. तर गडांवरती पाण्याच्या टाक्यांचं सुद्धा एक वेगळं खूप महत्व आहे. आज्ञापत्र ग्रंथात, आज्ञापत्र हा ग्रंथ आहे जो महाराजांच्या आज्ञेनुसार अष्टप्रधानांपैकी एक असलेले रामचंद्रपंत अमात्य यांनी लिहिलेला ग्रंथ आहे, ज्यात महाराजांची राजनीती ते सांगतात की महाराज म्हणतात उदक पाहुनी गड बांधावा. म्हणजे उदक पाहुनी गड बांधावा म्हणजे नक्की काय, तर ज्या ठिकाणी पाण्याचा मुबलक सोर्स आहे किंवा ज्या ठिकाणी पाणी आहे अशाच ठिकाणी शक्यतो गड बांधावेत, जेणेकरून की तिथे म्हणजे आपण गडावरतून खालून आपण धान्यवरती आणू शकतो, पण गडावरती आपण पाणी नाही आणू शकत. मग जिथे पाण्याचा सोर्स अवेलेबल आहे जेणेकरून तिथेच गड बांधावा. आणि त्या ग्रंथात असाही उल्लेख आहे की जास्तीत जास्त पाण्याच्या टाक्या असाव्यात किंवा पाणी हे मजबूत प्रमाणात असावे. पाण्याच्या टाक्यांचे मुख्य दोन प्रकार असतात, न्हाणपोडी आणि पानपोडी. तर पानपोडीमध्ये आपण प्यायचं पाणी वापरू शक म्हणजे पिऊ शकतो आपण ते पाणी, आणि मोस्टली त्याला असे कव्हरिंग असतात, जसं तुम्ही शिवनेरीला पाहिलं असेल ते असं कव्हर टाईपमध्ये असतं. आणि जी न्हाणपोडी असते ती आपण आपल्या वापरासाठी जे पाणी वापरतो त्यासाठी असतं.